बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या चांगला चर्चेत आला आहे. यामध्ये काही दिवसांपूर्वी एक धक्कादायक घटना घडली होती. आर्या जाधवने कॅप्टन्सीच्या टास्क दरम्यान निक्कीच्या कानशिलात लगावली होती. त्यामुळे बिग बॉसने आर्याला घराबाहेरचा रस्ता दाखवला होता. तिला अचानक घराबाहेर एक्झिट घ्यावी लागली होती. आर्याला बाहेर काढल्यानंतर नेटकरी बिग बॉसवर प्रचंड नाराज झाले होते. निक्कीने सुद्धा आर्याप्रमाणे चुका केल्या आहेत, त्यामुळे दोघींना समान शिक्षा द्यायला हवी होती, अशी मागणी आर्याचे चाहते आणि बिग बॉसच्या प्रेक्षकांकडून केली जात होती. मात्र केवळ आर्यालाच घराबाहेर जायचा रस्ता दाखवण्यात आला होता. घराबाहेर आलेल्या या अमरावती रॅपर गर्लला संपूर्ण महाराष्ट्रातून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आर्याने देखील माझे प्रेक्षकच माझी ट्रॉफी आहे असं वक्तव्य अनेक मुलाखतीमध्ये केलं आहे. आर्याने बिग बॉसच्या घरातून एक्झिट घेतल्यावर आधीच्या पर्वातील काही स्पर्धकांनी सुद्धा तिचं कौतुक केलं आहे. तर आता तिसऱ्या पर्वाचा उपविजेता जय दुधाणेने आर्याची प्रत्यक्ष भेट घेतली आहे. दोघांनी त्यांच्या भेटीचे फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. जय यावेळी बिग बॉसची नक्कल करताना दिसत आहे. जय म्हणतो, बिग बॉस सांगू इच्छितात की आर्या, तुम्ही निक्कीला खूप चांगली कानाखाली मारली आहे. हे वाक्य ऐकताच आर्या हसते आणि जयला सांगते, तू उगाच काहीतरी वादग्रस्त बोलू नकोस. यावर अभिनेता म्हणतो, अरे वादग्रस्त नाही, तुझे सगळेजण कौतुक करत आहेत ना, असंही ती गोष्ट तू शोमध्ये केली आहे. रात गई बात गई असं समज आणि विसरून जा. माझ्या मते सर्व प्रेक्षकांनी पण तुला पाठिंबा दिला आहे. यावर आर्या सांगते, हो मला महाराष्ट्राची वाघीण म्हणत आहे. असं संभाषण दोघांमध्ये सुरू असल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.